नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव नांदेड जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती मुखेड या ठिकाणी आवक अकरा क्विंटल, कमीत कमी चार हजार सर्वसंदर आहे चार हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड आवक एकशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास, सर्वसंदर आहे चार हजार पन्नास, जास्तीत जास्त चार हजार एकशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती लोहा आवक एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे एक, सरसंदर आहे चार हजार दोनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त चार हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल. बाजार समिती धर्माबाद आवक एकशे दहा क्विंटल, कमीत कमी चार हजार सरसंदर आहे चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पाच रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.